गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
बारामती लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार सौ सुनेत्रा अजित पवार यांच्यासाठी गुरुवारी सभा झाली. त्या सभेनंतर सुनेत्रा अजित पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. संपूर्ण देशाचे लक्ष लागून असलेल्या बारामती मतदारसंघातून पवार घराण्यात ही लढत होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून सुप्रिया सुळे तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून सौ सुनेत्रा अजित पवार यांच्यामध्ये ही लढत होत आहे. पुण्यातील काउन्सिल हॉलमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालय येथे सुनेत्रा पवार यांनी उमेदवारी अर्ज सादर केला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष रुपालीताई चाकणकर, महाराष्ट्र युवक अध्यक्ष सूरज चव्हाण तसेच महायुतीच्या घटक पक्षाचे नेते एकाच व्यासपीठावर उपस्थित होते. मोदींना पंतप्रधान करण्यासाठी सुनेत्रा पवारांना मतदान करा असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. यावेळी फडणवीस यांनी सोलापुरातील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे महायुतीचे समन्वयक आमदार यशवंत माने, आमदार समाधान आवताडे, माजी पालकमंत्री दत्तात्रय भरणे, जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंके, प्रदेश उपाध्यक्ष तथा नियोजन समिती सदस्य किसन जाधव, राष्ट्रवादी सहकार विभागाचे कार्याध्यक्ष राजेंद्र हजारे, शिवराज जाधव, कायम नियंत्रित सदस्य इरफान शेख, प्रदेश युवक सरचिटणीस चेतन गायकवाड व राष्ट्रवादी विद्यार्थी संघटक सचिव प्रथमेश पवार, शहर संघटक हुलगप्पा शमस आदींनी सुनेत्रा पवार यांचे उमेदवारी अर्ज दाखल प्रसंगी उपस्थिती लावली. यावेळी राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापुरातील प्रमुख पदाधिकारी किसन जाधव, इरफान शेख, चेतन गायकवाड यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांसमवेत सोलापुरातील लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांना निवडून आणा अशा सूचनाही दिल्या. यावेळी सोलापुरातील पदाधिकाऱ्यांनी युवा नेते पार्थ पवार तसंच जय पवार यांचीही भेट घेतली.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.